नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार साहेब.
सरपंच म्हणजे गावचा मेन.
बरोबर.
सगळे नेते येत असतील ना?
सर्व
नेते आता इलेक्शनला उभे राहिले,
हा सर्व यायचं, सरपंच म्हणून प्रथम नागरिक म्हणून सर्वांचं स्वागत करायचं, त्यांचं हार शाली श्रीफळ देऊन सत्कार करायचं, हे प्रथम नागरिक म्हणून सर्वांचं स्वागत करणं माझं कर्तव्य आहे.
पण ते अपेक्षा पण व्यक्त करत असतील.
अ, साहजिकच उमेदवार जेव्हा येतो किंवा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता येतो तेव्हा तो अपेक्षा व्यक्त करणारच.
बरोबर. सरपंच म्हणून कुणी जास्त योगदान दिलं तुमच्या ग्रामपंचायतीला?
अ, तसं मागच्या पंचवार्षिकचा विचार करता चिंचोली गावासाठी सर्वच नेत्यांचं योगदान हे महत्त्वाचं आहे. माजी आमदार अतुल शेठ बेनके असू द्या, आत्ताचे आमदार शरददादा असू द्या किंवा आशाताई बुचके असू द्या, यांच्या प्रत्येकाच्या माध्यमातून चिंचोली गावासाठी निधी उपलब्ध झाला आहे आणि त्याच्याचमुळं चिंचोली गाव हे जे स्पेशल डेव्हलपमेंट गोल आहे त्याच्यामध्ये प- तालुक्यामध्ये प- सर्वोत्तम गाव ठरलं आहे.
वा,
त्याच्यामुळं कुठल्याही एका नेत्याला हे करण्यापेक्षा सर्वच नेत्यांनी ह्या गावासाठी योगदान दिलं आहे. सर्वांचं तुमच्या माध्यमातून आभार मानतो.
धन्यवाद सगळ्यांचा आभार मानल्याबद्दल. एका व्यक्तीचं नाव नाही घेतलं,
अ, धन्यवाद.
धन्यवाद.
हां.
बरं, आता कल कोणा या गावचा कल कोणाकडे जास्त दिसतो?
अ, कल तसा स्पष्ट सांगता येणार नाही, संमिश्र कल आहे. जरी जिल्हा परिषदचे उमेदवार चार असेल आणि पंचायत समितीचे तीन उमेदवार असतील तरी वेगवेगळ्या ज्या ज्या भागामध्ये ज्या नेत्यांनी कामं केलेत, ज्या भागातल्या लोक ज्या नेत्यांचं प्रतिनिधित्व करतात ते त्यांच्या बाजूनी प्रयत्न करणार का आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतं पडली पाहिजेत. परंतु चिंचोली गाव म्हणून पाहता इथं त्र्याहत्तर आडनावाची लोकं आहेत, एवढ्यांना त्र्याहत्तर आडनावाची लोकं आहेत, यांना सांभाळणं आहे.
त्र्याहत्तर
याच्यामध्ये तीस टक्के मुस्लिम, वीस टक्के आदिवासी आणि पन्नास टक्के ओपनचा समाज असा जरी विचार केला तरी या गावाचा स्पष्ट कल न सांगता संमिश्र मते चारही उमेदवारांना पडतील, चारही उमेदवारांना पडतील.
चार उमेदवारांना स्पर्धा कोणाच जास्त आहे?
अ, स्पर्धा तसं पहिला दुसरा नंबर असं काही काढता येणार नाही.
नाही नाही स्पर्धा आपली पहिला दुसरा काय नाही, स्पर्धा कोणाच जास्त?
अ, नाही, पहिले जे अधिकृत म्हणजे आज सगळेच अधिकृत पक्षांचे उमेदवार आहे, अ, त्याच्यामध्ये आता इथं जवळचे स्थानिक कार्यकर्ते गुलाब शेठ असू द्या, आशाताई असू द्या किंवा संतोषदादा असू द्या किंवा यांच्यामध्ये तर खरी स्पर्धा आहेच आहे. अशा संध्याताई थोड्या नवख्या असल्यामुळं संध्याताईंच्या बाजूनी म्हणजे त्यांचा प्रचार किंवा हे त्यांनी आत्ताच पक्षचिन्ह घेतलं आहे, परंतु ह्या तीन उमेदवारांमध्ये तसं सरस निरस न करता त्यांच्यामध्ये खरी कॉम्पिटिशन आहे आणि गावामधूनही यांना संमिश्र मतदान होईल.
तुमचे गाववाले म्हणतात की सत्तर टक्के मतदान आम्ही गुलाब शेठ पारखेंना देणार वगैरे वगैरे.
आता हे प्रत्येकाचं ओपिनियन वेगळं आहे.
कार्यकर्त्यांचं आहे,
हां, असू द्या ना, कार्यकर्त्यांचं मत असं. मी सरपंच म्हणून माझं ओपिनियन काय आहे तर तिन्ही उमेदवारांना संमिश्र मतं पडतील. म्हणजे मी असं एकाच्या कोणाच्या पारड्यामध्ये वजन न टा- टाकणार नाही, कारण मला माझ्या बाजूनी सगळेच लोक माझ्यासाठी प्रिय आहे आणि सगळ्यांनी माझ्या गावासाठी योगदान भविष्यकाळातही द्यावं.
टाकणार नाही.
माझी अपेक्षा ते निवडून कोणी आला तो आपला आहे. आणि मी आजही सरपंच म्हणून काम करताना जो येईल तो उमेदवार माझा आणि माझं गाव तुमच्या मागे असे त्यांना आश्वासन देतोय. त्याच्यामुळं माझ्या गावासाठी ह्या लोकांचं योगदान मिळण्यासाठी सगळे सारखेच आहे.
सगळे सारखेच आहेत. मग मला सांगा का आशाताईच्या मार्फत जास्त निधी आला की संतोष सॉरी आपल्या गुलाब शेठच्या मार्फत आला?
नाही, वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून निधी आला. तसं विचार करायचा म्हटलं तर आशाताईंच्या माध्यमातून मागच्या काळामध्येही एक चाळीस पन्नास लाखाचा निधी आला. गुलाबशेठच्या माध्यमातून खरं म्हणजे हा मा माझ्या सरपंच पदाचा कार्यकाल जो आहे याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य अस्तित्वात नव्हते. आशाताई ह्या जिल्हा परिषदेच्या म्हणजे नियोजन मंडळामध्ये होत्या, पण अतुल शेठच्या माध्यमातून असू द्या किंवा गुलाब शेठनी स्वतःच्या फंडाच्या माध्यमातून असू द्या, ही चांगली कामं केलेली आहेत. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये संतोषदादांनीही आमदारांच्या माध्यमातून ह्या गावामध्ये कामं केलीत, प्रत्येकाची कामं चालू आहेत. त्याच्यामुळं म ह्या गावासाठी खरोखर सर्वच उमेदवारांचं योगदान आहे. त्याच्यामुळं कोणाची एकाची बाजू न घेता माझं मत हे सर्वांना शुभेच्छा देण्याचं असेल. म्हणजे मी माझ्या गावाच्या वतीनं भले माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका वेगवेगळी असू शकते,
तुमचा पक्ष वगैरे आहे का काय सरपंच? कोणत्या पक्षाचं काम करतो?
नाही तसं पक्ष म्हणून मी सर्वांचंच स्वागत करतो. त्याच्या गावासाठी सगळेच पक्ष आपले आणि भूमिका खरं तर सरपंच म्हणून प्रथम नागरिक म्हणून हीच असावी.
गावासाठी सगळेच पक्ष आपले.
आता माझा कार्यकाल संपायला पाच दिवस राहिलेत, पाच दिवसांनी मी सरपंच म्हणून त्यानंतर कुठल्या पक्षाचा विचार करायचा तर करू, पण पाच दिवस तरी गावाचा प्रथम नागरिक म्हणून येणाऱ्या सर्व उमेदवारांचं स्वागत करणं आणि त्यांना शुभेच्छा देण्याचं काम करणं आणि माझ्या गावासाठी जास्तीत जास्त काय पारड्यात पाडून घेता येईल ते पारड्यात पाडून घेणं हे माझ्यासाठी अतिशय मौ मूल्यवान गोष्ट आहे.
बर बर.
त्याच्यामुळं सरपंच खंडू काशीद.
तुमचं नाव सांगा आता, मी विचारलंच नाही नाव. काशी साहेब नमस्कार. खूप खूप चांगले तुम्ही बोलले आणि असंच अं, सरपंच प्रत्येक गावाला लावलं पाहिजे.
धन्यवाद. धन्यवाद.
चौऱ्याहत्तर नाव आडनावाची लोक त्र्याहत्तर
त्र्याहत्तर त्र्याहत्तर आडनाव त्र्याहत्तर आडनाव
सगळी कंट्रोल मध्ये ठेवता
आता तर आहेत, अजून तर आहेत पाच दिवस.
अजून तर परत काय हा नो ग्रामपंचायत सरपंच व्हायचे परत
नाही तसं काही विचार केला नाही अजून, कारण त्याच्या मग खालून बरंच पुला खालून बरंच पाणी जाणार आहे आणि निवडणुका कदाचित नोव्हेंबर डिसेंबरला लागतील. आता नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत ह्या गावगाड्यामध्ये इथपर्यंत आणले, चांगल्या लोकांच्या हातामध्ये जर हे सोपवता आलं तर माझ्यापेक्षा येणारा माणूस अधिक चांगलं काम करणार असेल तर त्याच्याकडे देऊ. मुळात खुर्च्या उभवत बसण्यापेक्षा खुर्ची जर दुसऱ्याकडे दे दिले तर ट्रान्झॅक्शन म्हणतो ना आपण, एखाद्या चांगल्या कामाचं पुढच्या पिढीनं अधिक चांगल्या प्र प्रकारे घेतलं तर आपण त्याला कदाचित मार्ग म्हणजे थांबू शकतो, मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहू शकतो किंवा त्यांना एक पाऊल पुढं देऊन आपण त्यांच्या बाग बॅकअप बॅकबोन म्हणून राहू शकतो असं.
थांबू शकतो चला. बर बर खूप खूप धन्यवाद. Thank you पुन्हा एकदा.
ओके, धन्यवाद.
चालते, ओके.